श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज माऊली श्री स्वामी समर्थ. आज आहे सोमवार. आज आपण अध्याय 25वा या अध्यायाचं पठण करणार आहोत. आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. अध्यायाचं नाव आहे ब्राह्मणाचा जयपत्राचा हट्ट. श्री स्वामी समर्थ. वत्स, मी तुम्हाला श्रीगुरूंची पुढील लीला सांगतो, ऐका. विदुरा नगरीचा यवन राजा क्रूर प्राणीहिंसा करणारा आणि ब्राह्मण द्वेष्टा होता. तो राजसभेत ब्राह्मणामध्ये वादविवाद घडवून आणायचा आणि विद्वान ब्राह्मणांना बोलावून मला वेदांचा अर्थ समजावून सांगा, मी तुम्हाला भरपूर द्रव्य देईन असे सांगायचा. त्यांच्यापैकी जे ज्ञानी असायचे ते आम्ही वेदज्ञ नाही असे म्हणून निघून जायचे. पण जे लोभी असायचे ते त्या दृष्टापुढे वेदपठन करायचे. मग यज्ञकांडाचा अर्थ ऐकून ते म्हणायचा, तुम्ही हिंदू दुसऱ्यांना दोष देता, तुमच्या यज्ञात पशुहत्या चालते, मग आम्ही पशुहिंसा केली तर काय बिघडले? हे ऐकून ब्राह्मण गप्पच बसत. पण असे असले तरी तो विद्वानांचा सन्मान करायचा. त्यामुळे वेदशास्त्रात पारंगत असलेले देशोदेशीचे अनेक ब्राह्मण द्रव्य लालसेने त्याच्याकडे जायचे. एकदा दोन ब्राह्मण राजदरबारात आले व म्हणाले, राजा, आम्ही तीनही वेद उत्तम जाणतो, त्यामुळे वादविवादात आम्हाला जिंकू शकेल असा तोलामोलाचा पंडित अजून तरी भेटलेला नाही. म्हणून तुमच्या नगरात व राज्यात कोणी श्रेष्ठ वेदज्ञ असल्यास चारही वेदावर चर्चा घडवून आणावी. तेव्हा त्याने नगरातील सर्व विद्वजनांना पाचारण केले व म्हणाला, तुम्ही यांच्याशी चर्चा करा, जे जिंकतील त्यांना मी भरपूर बिदागी देईन. तेव्हा आलेले ब्राह्मण म्हणाले, आम्ही यांच्याशी काय वाद घालणार, कारण प्रकांड पंडित असाच यांचा सर्वत्र दबदबा आहे. तेव्हा त्याने त्या दोघांचा मोठा गौरव केला आणि त्यांना ब्रह्मवृंदाचे प्रमुख म्हणून घोषित केले. राजाकडून प्रतिष्ठा मिळाल्याने त्या दोघांना मोठा गर्व झाला. ते म्हणाले, इथे कोणीही आमच्याशी वाद घालायला तयार नाही, मग आमचे श्रेष्ठत्व कसे सिद्ध होणार? म्हणून आम्ही दिग्विजयासाठी जातो. आम्ही सर्वत्र हिंडून ब्राह्मणाशी वाद घालू आणि त्यात पराभूत होणारे आणि वाद न घालता आमचे श्रेष्ठत्व मान्य करणारे अशा सर्व विद्वानाकडून जयपत्रे घेऊ. तुम्ही आम्हाला असे अधिकारपत्र द्या. त्यांच्या विनंतीला मान देऊन त्याने त्यांना अशा आशयाचे राजमुद्रित अधिकारपत्र दिले. राजाज्ञेने ते दोन्ही तामसी ब्राह्मण गावोगावी हिंडून जयपत्रे लिहून घेऊ लागले. फिरत फिरत ते दक्षिणेस भीमातीरी वसलेल्या कुमसी गावी आले. तिथे त्रिविक्रम भारतीचे नाव कळल्यावर ते त्यांना भेटायला गेले व म्हणाले, तुम्ही स्वतःला त्रिवेदी म्हणवता का? मग आमच्याशी वाद घाला, नाहीतर जयपत्र लिहून द्या. तेव्हा त्रिविक्रम भारती म्हणाले, मी अज्ञानी संन्यासी आहे. भिक्षेवर चरितार्थ चालवतो. मी वेदज्ञ असतो तर राजाकडून मान मिळवून तुमच्यासारखा ऐश्वर्यात व आरामात राहिलो असतो. तुम्ही खूप थोर आहात, माझ्याशी काय वाद घालता? तेव्हा त्या ब्राह्मणांना राग आला. त्यांनी आपल्याकडील जयपत्रे दाखवली व म्हणाले, त्रिविक्रम भारती, आम्ही थोरच आहोत, म्हणून तुम्हाला वाद घालायचा नसेल तर जयपत्र लिहून द्या. तेव्हा त्यांनी खूप समजावले, पण त्यांनी हट्ट सोडला नाही. त्यामुळे त्रिविक्रम भारतीचा नाईलाज झाला. ब्राह्मणाचा अपमान करणाऱ्या आणि ज्ञानमदाने उन्मत्त झालेल्या या दोघांना धडा शिकवलाच पाहिजे असा विचार करून ते म्हणाले, द्विजवर्य, माझे गुरु नरसिंह सरस्वती सध्या गाणगापुरात आहेत. तुम्ही तिथे आला तर मी त्यांच्यासमोरच जयपत्र लिहून देईल. ते मान्य करून दोघेही मेण्यातून गाणगापुरास आले. त्रिविक्रम भारतींनी श्रीगुरूंना सर्व वृत्त सांगितले. तेव्हा त्यांनी मदस्मित केले व ब्राह्मणांना म्हणाले, अहो, आम्ही संन्यासी आहोत. आम्हाला वादविवादात जराही स्वारस्य नाही. आमच्याशी वाद घालून तुम्हाला काय मोठेपणा मिळणार? त्यावर ते म्हणाले, जयपत्र मिळवणे ही आमची प्रतिष्ठा आहे. आम्ही चारही वेद जाणतो. आमच्यासमोर महाविद्वानांनी डाळ शिजली नाही, तिथे तुमच्यासारख्या संन्याशाची काय मिसाज? म्हणून बऱ्या बोलाने चर्चा करा, नाहीतर हरलो असे लिहून द्या. श्रीगुरू म्हणाले, द्विजवर्य, एवढा गर्व बरा नाही. गर्वाने भल्या भल्यांना किती दुःख संकटांना तोंड द्यावे लागले याचे पुराणामध्ये अनेक दाखले आहेत. अहो, वेद अनंत आहेत, त्यांचा ब्रह्मादिकांना थांग लागत नाही. तिथे तुम्ही आम्ही काय चर्चा करणार? तुम्ही स्वतःला चतुर्वेदी म्हणवताना मग वेदांताविषयी तुम्हाला काय माहिती आहे ते तरी कळू देत. त्यावर ते गर्वाने म्हणाले, आम्हाला तीनही वेदांची शांडक संहिता येते. नामधारक ब्राह्मणाचे बोलणे ऐकून श्रीगुरूंनी त्यांना काय उत्तर दिले ते पुढील भागामध्ये ऐका. श्री स्वामी समर्थ.